ओ my God, आपलं सामान मित्रांनो. नमस्कार, सुप्रभात एव्हरीवन. कसे आहात यूट्यूब फॅमिली? तर एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण निघालेलो आहोत दुकानावरती आणि आपल्याला दुकानावरती जाण्यासाठी मित्रांनो जवळपास आपल्या घरापासून दोन किलोमीटर पायी चालत जावं लागते, कारण की नदी मित्रांनो वाटेमध्ये एक सूर्या नावाची रिव्हर येते, तर ती रिव्हर क्रॉस करून त्या साईडला जायचे आहे. आणि कसं काय मित्रांनो, पाऊस पण खूप पडत आहे, त्याच्यामुळे ते नदीला पूर पण आला असेल. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. चला मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत सूर्या रिव्हरच्या काठी. तर आपल्याला हा पूर आहे तो पोहून आणि त्या बाजूला जायचं आहे मित्रांनो. चप्पल आहेत आणि आपला एक रेनकोट आणि आपला एक टी शर्ट आहे आणि एक ही छत्री त्या बाजूला घेऊन जायचे आहे. आपण पोहून या साईडला आलेलो आहोत मित्रांनो.
हा तिथे आहे मित्रांनो छोटासा waterfall, just look at this. आणि अशा प्रकारे छोटे छोटे झरणे आहेत आपल्या परिसरात, इकडे पण आहे मित्रांनो. आणि खतरनाक दोन मोठे डोंगर आहेत आणि त्या साईडला डोंगरच डोंगर आहेत आणि इकडून छोटासा झरा येतो अशा प्रकारे. आणि ह्या साईडला अशा प्रकारे व्ह्यूज आहे. आपलं कोकण कडक आहे मित्रांनो. इथे डोंगर आहेत, नद्या आहेत, शिवाय मोठे मोठे झाडे झुडपे, जंगल आणि सर्व प्रकारचे प्राणी वगैरे मित्रांनो आपल्या कोकणामध्ये आढळतात. तर आपलं कोकण एक नावातच ब्रँड आहे, कोकण. आपण मित्रांनो कासा बुद्रुकच्या हद्दीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि बऱ्याच जणांच्या आवणे वगैरे झालेले आहेत आणि बाकी आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो इकडचे व्ह्यूज बघू शकता, एकच नंबर, कोकण is brand. सर्व ठिका सर्व ठिकाणी मित्रांनो आपल्याला आवण्या चालू आहेत, शिवाय लोकांच्या झाल्या आहेत, काही लोकांच्या बाकी आहेत. आणि त्याच्यामुळे जे मित्रांनो नॅचर आहे ते एकदम उठून दिसतं या. आणि शिवाय माड, खजुऱ्या, वडे यांसारखे अनेक झाडे शेताच्या बांधावरती असल्यामुळे अजून कोकणातील शेतीला सौंदर्य लागते. वाटेला एकच नंबर पाणी येत आहे. आणि आपल्याला एक आता शोधायचं आहे वाट कुठून आहे मित्रांनो, कारण की उन्हाळ्याच्या दिवशी मित्रांनो डायरेक्ट हा जो शेत आहे त्या त्यामधून वाट होती आणि आता साईड साईडला जायला लागेल. Let's go. तर आपल्याला मित्रांनो ज्या मोठ्या मोठ्या होला आहेत त्या अजून आवायला घेतलेल्या नाही आहेत, कारण की मित्रांनो कसे काय त्या होला आहेत मित्रांनो, म्हणजेच होला म्हणजे मोठा शेत आणि जे मोठी शेत आहे मित्रांनो फर्स्ट टाईमला आवल्यावर त्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी असतो आणि त्याच्यामुळे जे भात असते ते कुहते, तर त्याच्यासाठी हे लास्टला लावतात आणि ह्याला गर्व शेत म्हणून सुद्धा संबोधले जाते. आता पोहोचलो डायरेक्ट कासबदुर्गच्या डांबरीन रोडवरती मित्रांनो आणि पाऊस पण उगलेला आहे. तर एक चांगला मोमेंट आहे माझ्यासाठी, कारण की ब्लॉग मस्तपैकी शूट करत जात आहे. आणि मित्रांनो काय टायमामध्ये आपण शॉपवरती असणार. आणि ओ my God मित्रांनो पपया बघू शकता खतरनाक लागलेले आहेत. तर लाईन वगैरे बघू शकता तिथपर्यंत मित्रांनो पपयांची लागवड केलेली आहे आणि भरघोस लागलेले आहेत papaya.
Hours later. Hours later.
So guys छोटीशी शॉपिंग झालेली आहे, साडेसहाशे रुपयांची कडधान्य त्याच्यामध्ये आणि तेल वगैरे घेतलेले आहे. आणि आपण आता घराकडे निघालेले आहोत मित्रांनो. पावसाला सुरुवात खतरनाक झालेली आहे मित्रांनो. जर का बंधाऱ्याचे दोन जरी गेट उघडले तर आपली वाटच लागणार, कारण की आपल्याकडे मित्रांनो सामान आहे आणि सामान मित्रांनो वजन आहे, त्याच्यामध्ये आटा वगैरे आहे पाच किलोचा आणि दुसरं सामान किरकोळ ते पण खूप वजन आहे मित्रांनो, बटाटे वगैरे. आणि मित्रांनो व्ह्यूज बघू शकता एकच नंबर आहे. ब्युटी ऑफ नेचर, कोकण की पाठशाला यानी की ब्युटी क्वीन. पाऊस खूप पडायला लागलेला आहे, पटापट जायला लागेल मित्रांनो.
फायनली पोहोचलेलो आहोत आपल्या नदीसमोर. आणि मित्रांनो टप्प झालं माझ्यासाठी, सामान खूप वजन होतं आणि मी जस्ट आपल्याला ही क्रॉस करून जायला लागेल आणि पाणी पण जास्त आलेलं आहे. तर चला पटापट आपले कपडे वगैरे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधूया. इथे पाणी जाऊ शकते, गडबड केलेली आहे मित्रांनो. जस्ट हे सत्रीचे तारे वगैरे खुपले असतील.
An eternity later.
ह्याच्या आतमध्ये दगड टाकलेले आहेत लहान लहान इकडे पण मित्रांनो. आणि जस्ट वरून सुतलेखाल बांधून घेतलेलं आहे आणि थोडीशी सुतल उरलेली आहे, ती हवा याच्यामध्ये भरून मित्रांनो आपल्याला पाण्यामध्ये टाकायला लागेल. तर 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 त्या साईडला जायला लागेल. ओ my God, आपलं सामान मित्रांनो, कशी वाटली आपली कोकणातील स्टाईल? Let's go. खूप पूर आलेला आहे आणि पुराच्या मध्ये आपल्याला मासे पकडणारे भाऊ भेटतील. एक दोन तीन. तर हे पागत हिंडत आहेत आजूबाजूच्या परिसरात मित्रांनो. सर आपण पोहोचलोय या काठी मित्रांनो. टप्प झालं मला एवढंच सामान आणण्यासाठी. हे मासे पागत आहेत पागेराने, तर कमरेला मासे त्यांचे आहेत. जस्ट बघत आहात तुम्ही. आणि जयेश भाऊ आपला हा जात आहे पोहत पोहत दुकानावरती. चला आपण थेट भेटूया घरी. सो गायज फायनली आपल्या घरी पोहोचलेलो आहे मी आणि आमची आई सामान घेत आहे. तर आता मित्रांनो चिखल पण झालेला आहे, तर आवणीला पण जायला लागेल. आणि जस्ट मित्रांनो पाऊस चालूच आहे, तर हा ब्लॉग इथे थांबूया. तर मित्रांनो बटाटे, सेव, बटाटे आणि ईटिंग ऑइल.